वैभव सूर्यवंशीने मात्र कमालीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये साकारला आणि नवीन बॅटर जॉन पंडित आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. एक आक्रमक शैलीचा फलंदाज म्हणून या फलंदाजाची ओळख आहे. चेंडू जर का त्याच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये आला तर मोठे आक्रमक खेळी त्याच्याही बॅटमधनं आपण नेहमीच पाहतो. आणि गोलंदाजीचा विचार केला तर गोलंदाज जॉन पंडितचा जर आपण विचार केला तर हा एक असा खेळाडू आहे की जो सातत्यानं खेळाच्या माध्यमातून आपल्याला विविध खेळाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. एस्कॉन एव्हिलेटर या कंपनीकडून देखील खेळताना आपण त्याला बऱ्याच वेळेला पाहिले. टेनिसचं क्रिकेट असो, लेदरचं क्रिकेट असो, टर्फ क्रिकेट असो, या सर्वच फॉर्मॅटमध्ये आपण या खेळाडूला निश्चितच पाहिलं आहे. परंतु तो सध्याच्या घडीला नॉन स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग एंडला वैभव सूर्यवंशी. खरं तर इथे हात खुले करावे लागतील. जी सुरुवात मिळाली आहे त्या सुरुवातीमध्ये जर का सातत्य राखायचं असेल, प्रतिस्पर्धी संघावर दबाव निर्माण करण्यासाठी जर का एक मोठी धावसंख्या उभारायची असेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला या षटकामध्ये आक्रमक व्हावं लागेल. दोनही उजव्या हाताचे फलंदाज आहेत, त्यामुळे हायवे एंडकडनं होणारी गोलंदाजी अर्थातच उजव्या हाताच्या फलंदाजांसाठी विशेष फलदायी आपल्याला पाहायला मिळते. सकाळच्या सत्रामध्ये सामन्यांची सुरुवात आपण पाहतो. यावेळेला मात्र फ्लायटेड चेंडू होता, फलंदाजाला निमंत्रण होतं. सलगचा हा दुसरा निर्धाव चेंडू. वैभव सूर्यवंशीवरती दबाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सलामीवीर फलंदाजच्या भूमिकेमध्ये आला होता. अगदी चेंडू हळूवारपणे फेकला, back of the hand delivery आपल्याला पाहायला मिळाले. फ्लाईट जास्त होता आणि टप्पा पडल्यानंतर चेंडूनं शरीराच्या दिशेनं वळण देखील घेतलं आणि हेच कारण होतं की चेंडू आणि बॅटमध्ये संपर्क होऊ शकला नाही आहे. कमालीचा कॅमेरा वर्क PTC लाईव्हच्या संपूर्ण टीमचा आपण विशेष कौतुक करूया. एक वेगळी संकल्पना आज आपल्याला पाहायला मिळते, एक वेगळं टेक्निक आज आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक चांगला चेंडू आहे. पहा, या प्रकारच्या फटक्याऐवजी रिव्हर्स स्वीप या चेंडूवरती जास्त प्रभावी पाहायला मिळू शकतं. परंतु वारंवार जर पाहिलं तर फलंदाज ऑनसाईडला फाईनच्या क्षेत्रामध्ये चेंडू वळवण्याचा, पहा उजव्या हाताच्या फलंदाजासाठी लेग ब्रेक पद्धतीची गोलंदाजी म्हणजे टप्पा पडल्यानंतर शरीराच्या दिशेनं चेंडू येत आहे. ज्यावेळेला शरीराच्या दिशेनं चेंडू येतात त्यावेळेला मात्र त्यावरती ऑनसाईडला प्रहार करणं ही तितकी सोपी गोष्ट नसते. ओ व्हेरी गुड. आणखीन एक चांगला चेंडू आहे. लगातारचा हा चौथा निर्धाव चेंडू. कमालीची गोलंदाजी सागर अनुसे, एक जेन्युन ऑलराऊंडर म्हणून या संघामध्ये या खेळाडूकडे पाहिलं जातं. बहुतांश वेळेला सलामीवीर फलंदाच्या भूमिकेमध्येही हा खेळाडू आपण पाहतो आणि बऱ्याच वेळेला गोलंदाजी हे त्याचं प्रमुख अस्त्र आहे. आणखीन एक निर्धाव चेंडू, इथे लाऊड अपील आणि कदाचित मैदान सोडताना पाहायला मिळतोय. पंचांच्या इशाऱ्याची वाटही पाहिली नाहीये, मैदान सोडलाय. पाचवा चेंडू या ठिकाणी फेकलाय निर्धाव आणि कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये सागर अनुसे.
कालच्या संपूर्ण दिवसभरामध्ये जर पाहिलं तर आयुष मेहता यानं साईकृपा आर्यन संघासाठी षटक हाताळत असताना मेडन षटक फेकलं होतं. 2 विकेट्सही त्या षटकामध्ये आल्या होत्या आणि अगदी त्याच प्रकारची कामगिरी सध्याच्या घडीला. 5 चेंडू फेकलेत, एक फलंदाज बाद केलाय, कोणत्याही प्रकारची धाव अद्याप दिलेली नाहीये आणि एका निर्धाव षटकाच्या दिशेनं वाटचाल करताना आपल्याला सागर अनुसे या ठिकाणी पाहायला मिळतात. एक चांगली सुरुवात मिळाल्यानंतर कुठेतरी जर या ठिकाणी पाहिलं तर संघ अडचणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. षटक क्रमांक तिसरं मैदानावर सुरू आहे आणि ज्या उद्देशानं जॉनला मैदानाच्या आतमध्ये पाठवलं गेलं आणि तो जॉन मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडलाच पाहायला मिळतो आणि याचबरोबर निर्धाव षटकाची होते सांगता. मेडन ओव्हर, आजच्या दिवसातील पहिलं मेडन ओव्हर फेकण्याचा विक्रम या ठिकाणी मात्र गोलंदाज सागर अनुसेनं केलाय. एक जबरदस्त गोलंदाजी आपण पाहिली आहे. एक षटक, एक निर्धाव, 0 धावा आणि एक फलंदाज बाद. आजच्या दिवसातील पहिला गोलंदाज ठरलाय ज्यानं निर्धाव षटक हाताळलाय. काल आयुष मेहता या गोलंदाजानं हा कारनामा केला होता याच मैदानावरती.
18 चेंडूचा खेळ झालेला आहे. 18 पैकी 8 चेंडू डॉट आहेत, विदाउट विकेट.
आतापर्यंत जर पाहिलं तर 3 षटकांचा खेळ झाला आणि त्यापैकी 8 चेंडू हे निर्धाव खेळले गेलेत. म्हणजे ज्या 23 धावा धावफलकावरती आपण पाहिल्या पहिल्या षटकामध्ये, पहिल्या 2 षटकांमध्ये अगदी त्याच प्रकारची धावसंख्या सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळते.
9वा बॉल डॉट,
आणखीन एक डॉट बॉल.
9 ball dot.